असेल बकरं सोडून जे जे असेल सोडून जे जे काय असेल ते हे करा.
हंडी कोंबडी बकरा तिन्ही सोडून.
आता येताना मला
विचारते पहिले काय राष्ट्रवाद आहे.
संजय इंगळे विचारत होते, मंद्रुपला हुरडा पार्टी काँग्रेसची झाली म्हटले आणि ही तर भाजपची आहे का? काही मंडळी निवडणुकीच्या काळापुरतंच फक्त डिजिटल फोटो लावतात, पाण्याच्या पानपोईचे डेरे ठेवतात आणि जाहिरात मोठी असती. काय असतं, पानपोई असती आणि हा असेल बी पाणी असेल पण जाहिरात मोठी असती.
पाणीच नसतं आत.
आत्ता म्हणजे मंद्रुपचा हुरडा हा निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून केलेला आहे. मी गेली 25 वर्ष किंबहुना राजकारणात यायच्या अगोदर मी माझा माझा व्यवस्था करत होतो, आता जरा सगळ्या कार्यकर्त्याला घेऊन करतो. 25 वर्ष कुठेही न थकता मला आता उलट माझं काय बकरं नसतं काय नसतं, सगळ्याला माहिती झाले हुरडा आवडते, हुरड्याला बोलवते, आमचे माणिकराव द्राक्ष खायला बोलवते. प्रत्येकाच्या मला असं वाटतं की आवडतं, मला काय बकरं लागत नाही काय लागत नाही खोकरे साहेब, बरोबर ना? साधं आपलं शाकाहारी शुद्ध शाकाहारी असल्यामुळं आणि ते त्याच्या निमित्तानं सगळ्यांच्या गाठी भेटी होतात. संजयराव तसं काही नाही, आमचे कार्यकर्ते बुस्ट मिळालेल्या अगोदर ते काही सुद्धा काम करावं लागतंय, करायला पाहिजे. मला आठवतं की मी 2006ला सामुदायिक विवाह सुरू केला, 6 का 7ला असेल आता. त्यावेळेस सुद्धा मला असंच म्हटले, बहुतेक लोकसभेची निवडणूक आहे, कारण मी 4च्या निवडणुकीला उभारलो होतो आणि आता निवडणूक आहे लोकसभेची म्हणून सामुदायिक विवाह आता बंद झालं ती आता, कारण मी आज जवळपास 40वा सामुदायिक विवाह झालाय माझा आणि आता 41वा उस्मानाबादला मार्च महिन्यामध्ये ठेवला. अन्नपूर्णा योजना ही माझ्या मतदारसंघासाठी मर्यादित नाही, शहरामधले जे जे आहेत, जे उपाशी राहतात, ज्यांना जेवण दोन वेळचं जेवण मिळत नाही, अशाला मला असं वाटतं की माझ्या डोळ्यासमोर निवडणूक ही बिलकुल नाही. मी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. मला वाटतं की समाज आणि सोलापूर जिल्हा हा जास्तीत जास्त वैभवशाली कसा होईल याच्यासाठी 365 दिवस काम करतोय. शो ऑफ करत नाही मी कुठलाही. मी बऱ्याच वेळा पाहतो काय दोन चार वह्या देतात आणि काहीतरी मोठं मोठं काहीतरी सांगतात, असं मी ऐकतो. असं लय आहेत का काय काय, आणि ते केवळ केवळ मतदारसंघ डोळ्यासमोर ठेवून आणि निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, एकदा निवडणूक संपली की ह्यांची आणि आमची ओळख सुद्धा राहत नाही परत. हे आमच्यात प्रथा नाही तशी. म्हणजे म्हणून मी संजयराव मला काय बोललो नव्हतं, पण आता त्यांना त्यांचा खुलासा केलेला आहे.
त्यांनीच बोलायला लावला.
या निमित्तानं सरांनी काय सांगितलेलं आहे, मला असं वाटते एक विषय राहिला होता, गावातले भजनी मंडळाला सुद्धा महिला असतील किंवा पुरुष असतील, भजनी मंडळाचा सुद्धा आपल्याला स्पर्धा लावता येते, त्याची सुद्धा नमो चषकमध्ये नोंद करा. मला सार्थ अभिमान आहे, नांदणीला
कुणाला तर सांगू.
95% घरामध्ये दारू पिली जाते. आणि मी ज्यावेळेस दिवाळीच्या फराळाला गेलो त्यावेळेस ही व्यथा महिलांनी मला सांगितली.
होते. पिली जात होती बापू, पिली जात होती. आता तुम्ही सांगितल्यावर 50% आहे.
तर दिवाळीच्या फराळाला मी ज्यावेळेस नांदणीला गेलो त्यावेळेस महिलांनी सांगितलं की आमच्या गावातली काय बी करा, दारू बंद करा. म्हणलं किती पितात? कुठलं एका दुसरं चुकून घर राहतंय म्हणजे, बाकी सर्वजण दारू पितात. मी म्हणलं दारू बंद करा म्हणून दारू बंद होत नसते, माहोल तयार करू आपण त्याला. मग अखंड हरिनाम सप्ताह, भगवंताचं नाव घेऊ म्हटलं आपण. त्यांना अखंड हरिनाम सप्ताह काहीच माहिती नाही. म्हणजे अनेक 70-80 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक होते, अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे काय असतं म्हणून मला विचारलं. सुदैवाने तिथले DYSP, निवृत्त DYSP Suryavanshi, त्यांना ते माहिती होत असल्यामुळे त्यांनी मग माझ्या अगोदर त्यांनी सांगितलं. आणि कालच्या 9 तारखेपासून तिथं अखंड हरिनाम सप्ताह लोकसहभागातून झालेला आहे. म्हणजे माझा स्वभाव धाबे वाढवायचा नाही, माझे स्वभाव संस्कृती वाढवायचा आहे. म्हणजे मुला मुलांच्या मधले संस्कृती वाढवायचं काम. उलट निवडणुकीच्या काळामध्ये काही दुष्ट मंडळी या तरुण मुलांना वाईट सवय लावून धाब्याची संस्कृती जतन करायचा प्रयत्न करतात. त्यावेळेस आम्हाला फुकट मिळते, फुकट मिळतंय, पण पुन्हा शरीराला सवय लागते. पण मला असं वाटतं की मी नांदणीला आता 15 तारखेला समारोप आहे, काल्याचं कीर्तन आहे, मी जाणार आहे. पण मला एक परिवर्तन जे व्हायला लागलेलं आहे, एक सांस्कृतिक परिवर्तन जे व्हायला लागलेलं आहे, मला सार्थ अभिमान आहे. कारण या तालुक्याला कसली संस्कृती नाही, शिक्षण नाही, सगळ्यात गरीब तालुका आहे. म्हणजे या 11 तालुक्यामध्ये आपला गरीब तालुका आहे. म्हणजे सगळ्या बाबतीत 2 नद्या असून, कष्टकरी शेतकरी चांगला असून सगळ्यात कमी उत्पन्न असलेला आमचा तालुका आहे. शेतीचं उत्पन्न सुद्धा कमी. आता शेती पूरक व्यवसाय वाढायला लागलेला आहे, दूध व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेला आहे. केवळ रस्त्याचं जाळं सगळीकडे फिरलं. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, आपण सकारात्मक राहून माणूस म्हणजे आपलं गाव आपलं केंद्रबिंदू करून जरा पुढं आणण्याचा प्रयत्न करावा. अनेक सरपंच किंवा आमचे कार्यकर्ते विचारत होते, आम्हाला फोन यायला लागलेत पैसे भरा म्हणून.
CRP.
मला आपल्या सर्व कार्यकर्त्याला विनंती करायची आहे की आपल्यातल्या तालुक्यातल्या 50 गावाला जवळपास 30 कोटी रुपये एखाद्या कंपनीने निधी दिलेला आहे 50 गावासाठी. आणि त्याच्यामध्ये शाळा दुरुस्ती असेल, शाळाला सोलर बसवायचे असतील, म्हणजे सोलरवरती जास्तीत जास्त विजेचं निर्माण करायचं असेल, शाळेमध्ये शौचालय बांधकाम करायचं असेल, डिजिटल शाळा करायची असतील, शाळाला विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य घेऊन द्यायचं असेल, स्मशानभूमी दुरुस्ती असेल, त्याच्यानंतर मला असं वाटतं की असे वेगवेगळे RO plant असतील, वेगवेगळे कामं करायची आहेत. आणि ह्या कामासाठी 30 कोटी रुपये दिले. जवळपास 55 गावं आपण त्याच्यात कव्हर करायला लागलेलं आहे. मला असं वाटतं की CSR देत असताना साधारण त्यांची अपेक्षा आहे की लोकसहभाग असावा, अशी एक संकल्पना आहे. पण मला असं वाटतं मी थांबवलं म्हणजे आपण सोमवारी ह्याच्या बाबतीतला डिसिजन घेऊ. सोमवारी त्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे. आपल्या ज्या ज्या गावचे बऱ्यापैकी गावं कव्हर केलेली आहे ती, एखाद दुसरं गाव म्हणजे आमच्या जगन्नाथ गायकवाड माझ्यावर रागावतील, पण होडगी स्टेशन, फताटेवाडी, आहेरवाडी म्हणजे हां जरा यांना ऑलरेडी, आणि मी त्यांना अजूनही घेऊन देणार आहे.
पोर्टुगीज श्रीमंत गाव. चेअरमन.
म्हणजे मी कुठलंही गाव सोडणार नाही. मी जे म्हणतोय की मॉडेल तालुका करायचा आहे, ते मॉडेलमध्ये सगळंच करणार आहे मी, म्हणजे मी सोडणार नाही.
भरले पैसे भरले आम्ही.
<laughs>
पहिल्याच भरून टाकले.
हां.